Lagnanatarhoilchprem या तुमच्या आवडत्या मालिकेमध्ये आज आपली काव्या पार्थच्या गाडीमध्ये मागच्या सीटवर बसणार आहे आणि बसल्यानंतर काव्याला आपला पार्थ ना आरशामधून बघतच राहतो आणि आनंदी होतो. तर इकडे ना आपले काका ना मानिनीकडे येतात आणि म्हणतात, हे बघा पेपरमध्ये काय आहे, लग्न जुळवून द्यायचं असं आत्ता या लोकांनी बिझनेस काढला आहे, तर मी सुद्धा असा बिझनेस चालू करू का? तर मानिनी म्हणते की घरात जे लग्न झालेलं आहे ते तुम्ही सक्सेस करून दाखवा, त्यानंतर मी तुम्हाला हवी ती मदत करेन. तर तो म्हणतो ठीक आहे, ही आयडियासुद्धा छान आहे. तर इकडे आपल्या पार्थकडे ना एक कस्टमर आलेले असतात आणि ते रम्याचं खूप कौतुक करत असतात की त्यांनी जे डिझाईन केलेलं आहे त्यामुळे ना माझ्या घरच्यांना त्यांचं डिझाईन खूप आणि अप्रतिम असं आवडलेलं आहे आणि त्यामुळे ते तुम्हाला मी माझ्या दुसरा प्रोजेक्टसुद्धा देणार आहे. आता हे ऐकल्यानंतर पार्थ खुश होतो, पण जेव्हा रम्याने त्या कस्टमरला सांगितलेलं असतं की आम्ही दोघं पार्टनर आहोत, हे ऐकून थोडंसं पार्थला प्रॉब्लेम झालेला असतो. तर पार्थ म्हणतो हिने का असं सांगितलं असेल असा विचार करतो. परत मानिनीने जे काम दिलेलं असतं काकांना की तुम्ही हे लग्न व्यवस्थित आहेत का आपल्या घरातली, त्याच्यावर लक्ष द्या. त्यावर ते लक्ष देण्यासाठी मानिनीला होकार देतात आणि म्हणतात की नक्कीच आपण हेच पहिल्यांदा करून पाहू. पण इकडे मात्र आपला पार्थ रम्यावर चिडलेला असतो की तू पार्टनर म्हणून का सांगितलीस त्यांना तुझी ओळख, पार्टनर कशाला म्हणतात तुला माहिती आहे का? पार्टनर जसं मी आर्किटेक्ट आहे तसं माझा सारखाच अजून एखादा आर्किटेक्ट असेल तर त्याला दोघांना पार्टनर बोलतात. तर रम्याला मात्र हे ऐकून खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते ठीक आहे पार्थ, सॉरी, माझं चुकलंच, मी एम्प्लॉय म्हणून मी माझी ओळख सांगायला हवी होती. तेवढ्यात पार्थ म्हणतो नाही असं काही नाही आहे, तू पार्टनर म्हणूनच तुझी ओळख सांगितलीस तरी चालेल. तर त्यानंतर ती खुश होते आणि रम्या म्हणते हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे, तू असशील ना तर काहीच वाटत नाही मला, तुझ्यामुळेच हे सगळं आणि तू एकटाच माझ्यासाठी असशील तरी बस होईल. आणि असं बोलून ती त्याला सांगते, व्यक्त होते. तेवढ्यात आपला पार्थ विचार करतो की ही जास्तच थोडंसं आतमध्ये जात आहे. तेवढ्यात तो सांगतो की तू काही नाही, तू तुझ्या कामामुळे, तुला मी दाखवलेल्या विश्वासामुळे तू आज हे करून दाखवलेलं आहे आणि याचमुळे आपल्याला पुढचं कामसुद्धा भेटलेलं आहे. तर असंच छान काम करत राहा आणि छान ऑर्डर्स मिळवत राहा, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि यानंतर हे झालं, आता रम्याने एवढं छान काम केलेलं आहे आणि हेच तिच्या घरीसुद्धा कळतं सगळ्यांना, तेव्हा गोड सगळे हसून तिचं स्वागत करतात की खरंच तू छान काम केलेलं आहे. तिच्या मामासुद्धा म्हणतात की खरंच तू खूप छान काम केलेलं आहे. तर या गोष्टीवरती ती म्हणते की मला असं वाटलं की तुमचा राग अजून गेला नसेल, कारण मामी तर रागवून आहेच, पण मला असं वाटलं तुम्ही नाही नाही घरातल्या लोकांवरती एवढे दिवस राग ठेवायची काही गरज नाही, झालं ते झालं असं बोलून ते पुढे होतात आणि म्हणतात की आता एवढं सगळं छान काम केलंस तर आम्हाला गोड काही देणार की नाही? तर ती म्हणते हो, मी सगळ्यांसाठी चॉकलेट आणलेली आहे आणि ती सगळ्यांना मी वाटते. आणि असं बोलून ती सगळ्यांना चॉकलेट देते आणि सगळ्यांना चॉकलेट देऊन झाल्यानंतर मामी मात्र ती चॉकलेट घेत नाही. यानंतर असंच कौतुक चालू असतं रम्याचं की खूप छान काम केलेलं आहेस आणि यापुढेही छान काम कर. तर तेवढ्यात रम्याला पार्थ म्हणतो की मला चॉकलेट नको आहे आणि तो म्हणतो की मी आता कॉफी प्यायच्या मूडमध्ये आहे. तर ती म्हणते हो, मी तुझ्यासाठी ना.
लगेच.
रम्या म्हणते अरे पार्थ, हे तर माझं आवडतं काम आहे, मी तर सगळ्यांसाठी रम्या स्पेशल सिनेमन कॉफी बनवून आणते. तेवढ्यात नंदिनी म्हणते अगं रम्या थांब थांब, तू तर एकतर सुपर वुमन आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण थोडं थोडं थांबतही जा जरा. अगं थोडं मध्ये मध्ये थांब, थोडा आराम कर. सगळ्यांसाठी सॅलड पण तूच कापणार, फ्रूट सॅलड पण तूच कापणार, सगळ्यांसाठी चॉकलेट पण तूच आणणार, ऑफिसमध्ये मन लावून काम पण तूच करणार आणि सगळ्यांसाठी कॉफीसुद्धा तूच करणार. अगं मध्ये मध्ये थोडं थोडं थांब जरा, कशाला, अगं आम्हाला पण थोडं काम करू दे. तेवढ्यात रम्या म्हणते नाही नंदिनी, मी पार्थसाठी कॉफी नाही म्हणजे सगळ्यांसाठीच कॉफी करते. तेवढ्यात नंदिनी म्हणते नको, तू नको करू, तू आराम कर, आपल्या सगळ्यांसाठी कॉफी ना आपली काव्या करेल. आणि तेवढ्यात सगळे म्हणतात हो हो, ही छान आयडिया आहे. तर तेवढ्यात नंदिनी काव्याला घेऊन कॉफी बनवण्यासाठी जाते आणि इथे मात्र आपला जीवा नसतो या सगळ्यांमध्ये. मग जीवाला भेटायला काका जातात आणि म्हणतात तू एकटा इथे काय करतोयस, चल सगळे खाली बसलेले आहेत, थोडी मजाक मस्ती करूया, थोडं बोलूया एकमेकांशी, सगळेजण आहेत, नवीन मेंबरसुद्धा आहेत आपले नंदिनी आणि आपली काव्या, तर चल. तर तो म्हणतो नको, मला इथेच थांबू द्या. तो म्हणतो आता हे काही बरं वाटत नाही, माझा मित्र कुठेतरी हरवल्यासारखा वाटतो आणि तो जीवा मला सापडतच नाहीये. तर जीवा असं एकटं एकटं राहून काय भेटणार आहे, तर तू चल. आणि कसं असतं, तीच गोष्ट घेऊन बसण्यात काहीच मजा नाही, तू पहिल्यासारखा नाही, त्याच्यामुळे घरात काहीच मजा येत नाही. तर जीवा म्हणतो कसं असतं ना काका की एखादा हेअरफोनची वायर सगळी जेव्हा गुंढाळते तेव्हा ती सोडवणं कसं म्हणजे मुश्किल होऊन जातं, तसंच सेम झालेलं आहे माझ्या बाबतीत सुद्धा. आता मला ती सोडवता येत नाही आणि जर मी सोडवायला गेलो तो गुंता वाढतच जातोय. पण काका म्हणतो जेव्हा ती सोडवतो तेव्हा आपण त्याच्यातून आवाज तसाच येत असतो जसा आधी येत आहे. आणि त्यामुळे तू हा विचार न करता, जसं आपण आयुष्याचं गाणं गात असतो, कधी वेगळ्या आवाजात तर कधी भसड्या आवाजात, तर तेही चालतं. ते काय होतं माहिती आहे का, तसंच आपण गाणं आयुष्याचं गात गेलं पाहिजे, थांबायचं नाही. थांबल्याने आयुष्यामध्ये जास्त प्रॉब्लेम होतात. आता असं सगळं बोलून ना जीवाला काका खाली घेऊन येतो कॉफी पिण्यासाठी. आता इकडे मात्र नंदिनी आणि काव्या किचनमध्ये असतात आणि त्या दोघींचं छोटंसं भांडण चालू असतं की तू मला कॉफी करायला का सांगितलंस. आणि तेव्हाच नंदिनी तिला समजवत असते, अगं तुला काहीच कळत नाही का, रम्या पार्थच्या पुढे मागे करायला बघते आणि पार्थ तुझा नवरा आहे, अशी प्रत्येक गोष्ट ती करते की त्याचा सहवास लाभावा आणि त्यासाठी जे प्रयत्न करते ते तुला दिसत नाही आहे का, तू असं कसं काय स्वतःच्या नवऱ्याला दुसऱ्याच्या हाती देतेस. तर ती म्हणते की तुला काय करायचं आहे, मला या गोष्टीचा फरकच पडत नाही की रम्या पार्थसाठी काय करते, ती करते ना करू दे, तिचं प्रेम आहे ती करते आणि माझं प्रेम नाही आहे आणि मला हे लग्न नको आहे, त्यामुळे तू मला हे सांगू नको. तू सगळं ॲक्सेप्ट केलेलं आहेस ना, तुझं लग्न तू ॲक्सेप्ट केलेलं आहेस ना, तर तू खुश राहा, मला सांगू नकोस आणि हे मी मान्य करणार सुद्धा नाही आहे. त्यामुळे तुला असं वाटत असेल की मी हे सगळं तुझं ऐकेल तर तसं शक्य नाही आहे, हे लक्षात ठेव आणि मला प्लीज सांगू नको. आणि रम्याला ना त्याच्याशी लग्न करायचं असेल तर त्याच्याशी लग्न करू दे, मला काही फरक पडत नाही, मला हे लग्न मान्य नाही आहे आणि तू या विषयावर पुन्हा बोलू नकोस आणि मला काहीच सांगू नकोस. आता हे ऐकून नंदिनीला वाईट वाटतं, पण पुन्हा ती कॉफी घेऊन हॉलमध्ये येतात आणि तेवढ्यातच जीवासुद्धा हॉलमध्ये येतो. तर तेव्हा ती सगळ्यांना कॉफी देत असते. अचानकच मागे फिरायला जाते आणि तेवढ्यात तिथे जीवा येतो आणि जीवाला धक्का लागून कॉफी एक कप त्याच्या अंगावरती सांडते आणि सांडल्यानंतर जीवाला ते भाजतं. भाजल्यावरती आता तिथे नंदिनीसुद्धा हैराण होते आणि काव्या पण की अरे भाजलं आता काय करायचं. तर ती म्हणते चला तुम्ही पाण्याने धुवायला जा, ते थोडंसं थंड पाण्याने तुम्हाला बरं वाटेल. आणि तो ते धुवायला बेडरूममध्ये जातो आणि तेवढ्यात काव्या म्हणते की मी त्याच्यासाठी दुसरी कॉफी बनवून आणते आणि ती कॉफी बनवायला जाते आणि आपला जीवा मात्र बेडरूममध्ये जाऊन ते सगळं साफ करतो आणि तेव्हा त्याला तो टॅटू दिसतो. टॅटू दिसल्यावरती त्याच्या जुन्या आठवणी नवीन होतात की ज्यावेळेस मी हा टॅटू काढत होतो त्यावेळेस माझ्या काव्याने माझ्या हातामध्ये हात घातला होता. आणि हे सगळं आठवत असताना नेमकं तिथे नंदिनी येते आणि नंदिनी थोडंसं पाहते की अचानकच त्याच्या ह्याच्यावरती क नावानेच तिला टॅटू दिसतो आणि ती विचारते की मला मान्य आहे की तुम्ही टॅटू काढला आहे आणि मी पाहिलं आहे क नाव आहे तिथे. ती म्हणते घरामध्ये तर आपल्या कुणीच क नावाचं नाही आहे, मग ही तीच आहे का की जिच्यावरती तुमचं प्रेम होतं एकतर्फी, आणि जर एकतर्फी होतं तर तुम्ही ते नाव टॅटूने काढलं आहे तर ते एकतर्फी होतं की दोन्हीकडून होतं हे मला कळायला हवं. तेवढ्यात तो खूप शॉक होतो की आता हिला मी काय उत्तर देऊ. आता याच्यासाठी आपल्याला हे पाहण्यासाठी की आपल्या जीवाने तिला काय आन्सर दिलेला आहे हे पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि उद्या वेळेच्या अगोदरच अपडेट घ्या की जीवाने तिला काय उत्तर दिलं.
की क नावाने कोण आहे आणि पाहूया आपण पुढचा एपिसोड. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा टिक करा की जेणेकरून प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला वेळेच्या अगोदर भेटत जाईल आणि तुम्हाला हे सिरियलचे अपडेटसुद्धा वेळेच्या अगोदर भेटतील. तर पाहू आपण पुढच्या एपिसोडमध्ये जीवाने काय सांगितलं.